kalyan आणि उल्हासनगर दरम्यान जड वाहनांमुळे वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून वाहतूक विभागाने सुभाष चौक ते वालधुनी उड्डाण पुलावर हाईट बॅरिगेट लावले होते. मात्र आज पहाटे पाच वाजल्याच्या सुमारास विठ्ठलवाडी आग्रातून निघालेली एक एस टी बस kalyanच्या दिशेने जात असताना ती थेट या बॅरिगेटवर आदळली. धडकेमुळे बस आणि बॅरिगेट दोघांचेही मोठे नुकसान झाले. धडक इतकी जबरदस्त होती की यात एक बाईकस्वार जखमी झाला. अपघाताच्या वेळी बसमध्ये कोणतेही प्रवासी नव्हते, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. बस चालकाच्या म्हणण्यानुसार पहाटेच्या वेळी रोडवर लाईट नव्हती आणि बसच्या हेडलाईटचा फोकस नीट नसल्याने आणि गाडीचा ब्रेक न लागल्यामुळे त्या बॅरिगेटचा अंदाज आला नाही आणि हा अपघात झाला आहे. सध्या या अपघाताचा पोलिसांकडून सखोल तपास सुरू असून ड्रायव्हरने अल्कोहोल सेवन केले होते का हेही तपासले जात आहे.
म्हणजे साहेब, आता मला येऊन अं, कमीत कमी दोन तीन महिन्याच्या वर झालं, आपण इकडे आलो नाही. आणि तिथून काय रस्ता आता हे चालू आहे म्हणून मी त्या सरळ आलं, तिकडे काही दिसलं नाही आडवं लावलेलं किंवा काही त्याचं चिन्ह दाखवलं नाही. आणि मी सरळ आलो आणि पुढून ते ब्रिजच्या जवळ आल्यावर लाईट नव्हती आणि आमच्या तर लाईटी नाहीच, कमजोर आहे आमच्या एस टीच्या लाईट तर काही दिसतच नाही. आणि ते पुढून फोर व्हीलर पण आली, त्याची पूर्ण फोकस माझ्या तोंडावर आला. मग तेवढ्यात ते एकदम ते फोर व्हीलर हे झाली की मग मला दिसलं, तेवढ्यात ब्रेक मारलं गाडीला, एकदम पूर्ण ब्रेक लागला नाही, ते जाऊन त्याला धडकली खांबाला.
Bureau report, Janshakti, Kalyan.